पैसे गोळा करून परोपटे लेआउटमधील नालीचे काम सुरू. यवतमाळ नगर परिषदेत विरोधात नागरिकांमध्ये तीव्र संताप. जिल्हाधिकारी, नगरपरिषद मुख्याधिकारी यांना निवेदन देऊनही प्रशासनाने दखल घेतली नाही. परोपटे लेआउट परिसरात 2 वर्षापासून घंटागाडी आलीच नाही. अनेक विकासापासून परोपटे लेआउट परिसर कोसो दूर. मोक्षधामाचे घाण पाणी घुसत आहे नागरिकांच्या घरात. अरणी मार्गावरील वडगाव येथील मोक्षधाम मागे असलेल्या परोपटे लेआउट विकासापासून कोसो दूर असून या परिसरात सांडपाण्यासाठी नाल्याच नाही, तसे रस्ते सुद्धा नाही. मोक्षधाम मागे असलेल्या या परिसरात मोक्षधाममधील घाण पाणी नागरिकांच्या घरात शिरत आहे. परिसरातील नागरिकांनी संबंधित नगरसेवक, जिल्हाधिकारी, यवतमाळ नगरपरिषद मुख्याधिकारी यांना वेळोवेळी निवेदन देऊन परिसरातील समस्येबाबत माहिती दिली. मात्र प्रशासनाने निवेदनाची दखल न घेतल्याने परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आल्याचा परिसरातील नागरिकांनी आरोप केला आहे. तसेच नागरिकांनी पैसे गोळा करून स्वखर्चाने येथील परिसरात नालीचे काम सुरू केले आहे. काही वर्षांपूर्वी ग्रामपंचायतचे विलगीकरण नगर परिषदेत झाले. अशातच वडगाव ग्रामपंचायतमध्ये येणारे सर्व प्रभाग यवतमाळ नगर परिषदेत गेले. मात्र नगर परिषदेत प्रभाग गेल्याने परोपटे लेआउटमधील नागरिकांना प्रचंड समस्येला सामोरे जावे लागत आहे. परोपटे लेआउटमध्ये गेल्या अनेक वर्षापासून नागरिकांचे वास्तव्य आहे. अशातच या परिसरात कुठेही नाली नाही, पक्के रस्ते सुद्धा नाही. पावसाळ्यात रस्ते नसल्याने नागरिकांना वाहन काढताना मोठी कसरत करावी लागते. अशातच नागरिकांच्या घरातील सांडपाणी हे रस्त्यावर नेहमीच वाहत असते. अरणी मार्गावरील मोक्षधामच्या मागेच परोपटे लेआउट असल्याने मोक्षधाममधील घाण पाणी हे नाल्या नसल्याने परिसरातील नागरिकांच्या घरात शिरत आहे. अशातच या परिसरात गेल्या अनेक वर्षांपासून घंटागाडी फिरत नसल्याने येथील नागरिक मोकळ्या जागेत कचरा टाकत असल्याने ठिकठिकाणी कचऱ्याचे ढिगारे साचल्याने परिसरात सर्वत्र दुर्गंधी पसरली आहे. शिवाय दुर्गंधी पसरल्याने येथील नागरिकांचे आरोग्य सुद्धा धोक्यात आले आहे. या समस्या परोपटे लेआउटमधील नागरिकांनी निवेदनाद्वारे स्थानिक नगरसेवक, जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, नगर परिषद मुख्याधिकारी सरनाईक यांच्यासमोर मांडल्या. मात्र प्रशासनाने दखल न घेतल्याने थेट नागरिकांनी पैसे गोळा करीत नालीच्या कामाला सुरुवात केली आहे. या परिसरातील नागरिकांमध्ये नगर परिषद विषयी तीव्र संताप असून येत्या काही दिवसात प्रशासनाचे लक्ष वेधण्याकरिता आंदोलन सुद्धा करण्यात येणार असल्याचं यावेळी परिसरातील नागरिक हिरालाल राठोड, गणेश निनावे, बजरंगी प्रसाद शर्मा, प्रशांत चावरे, रवी तडसे, निलेश गावंडे यांनी सांगितले.
पटे लेआउटमधले नागरिक आहे आणि ह्या परिसरात आत्तापर्यंत आम्ही कलेक्टर साहेब तसेच नगर परिषदला आम्ही निवेदन दिले, पण नाली काही झाली नाही. आणि हा प्रदूषित जो पाणी आहे, दूषित पाणी हा आमच्या घरात समोरून जात आहे, त्यामुळं लहान मुलांचं आरोग्य धोक्यात आहे. आणि मोक्षधामची नालीसुद्धा हे आमच्या परिसरातून वाहते, त्याचीसुद्धा दुर्गंधी जास्त प्रमाणात वाढलेली आहे. आणि आम्ही स्वखर्चाने ही नाली आता नाल्याला सुरुवात केलेली आहे नाली खाणण्याकरिता. नाव घेऊन नाही सांगू ना.
हां.
वारंवार नगर परिषदला निवेदन देऊन आत्तापर्यंत नाली काही त्यांनी दिली नाही. त्यामुळं आम्ही आमच्या परिसरात लहान मुलांना थोडा या दूषित पाण्यामुळं धोका होत आहे. त्यामुळं आम्ही स्वखर्चानं आता या परिसरातील परोपटे लेआउट येथील रहिवासी स्वखर्चाने ही नाली खाणण्यासाठी सुरुवात केलेली आहे.
काय नाव तुमचं?
हिरालाल भाऊराव राठोड, परोपटे लेआउट, यवतमाळ.